महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय भूकंप येऊ शकतो आणि पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना एक जोरदार धक्का बसू शकतो, कारण की उद्धव ठाकरे यांच्या सोबत असणारे 9 खासदार हे फुटू शकतात आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाऊ शकतात अशी शक्यता सुद्धा वर्तवली जात आहे. कारण की राज्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्याकडून, यांच्या शिवसेनेकडून ऑपरेशन टायगर हे राबवलं जात आहे आणि त्या ऑपरेशन टायगरच्या अंतर्गत shivsena उबाठा गटाचे 6 खासदार हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याच्या तयारीत आहेत. खरंच उद्धव ठाकरेंना एक मोठा धक्का बसू शकतो का? 6 आमदार त्यांच्यासोबत जाऊ शकतात का? नेमकी कोणाकोणाची नावे चर्चेत आहेत हेच आपल्याला सविस्तरपणे या ठिकाणी पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर 2019च्या निवडणुका पार पडल्यानंतर राज्यामध्ये वेगवेगळे आपल्याला राजकीय भूकंप पाहायला मिळाले. 2019च्या निवडणुकीनंतर म्हणजे स्पष्टपणे शिवसेनेला भाजपला बहुमत मिळालं असताना सुद्धा उद्धव ठाकरे यांनी वेगळं जाण्याचा निर्णय घेतला, महाविकास आघाडीसोबत गेले. त्यानंतर महाविकास आघाडी फुटली, कशा पद्धतीने shivsena फुटली, राष्ट्रवादीच्या 2 राष्ट्रवादी झाल्या, हे आपण सगळं पाहिलेलं आहे. आता 2024च्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुका पार पडल्यानंतर उद्धव ठाकरे यांना जोरदार धक्का बसू शकतो, कारण की राज्यामध्ये उद्धव ठाकरेंचे जे निवडून आलेले आमदार आहेत आणि जे काही निवडून आलेले खासदार आहेत हे आता ऑपरेशन टायगर अंतर्गत एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याच्या तयारीत आहेत असं देखील सांगितलं जातं. उद्धव ठाकरेंचे सध्या 9 हे खासदार आहेत तर 20 आमदार आहेत. मग आता उद्धव ठाकरे यांची साथ सोडणारे नेमके कोणते 6 खासदार असू शकतात हे आपल्याला सविस्तरपणे बघायचं आहे. पण मात्र त्यांची नावं अजून निश्चित झालेली नाही आहेत. खरंच ते उद्धव ठाकरेंना साथ सोडतील का? कारण की सोडणार तर फक्त 6च खासदार काहून सोडणार, 1-2 खासदार का नाही, 6चाच आकडा का सांगितला जातोय? याचं एक महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे जर 1 किंवा 2 खासदार उद्धव ठाकरेंची साथ सोडून एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले तर पक्षांतरबंदीचा कायदा त्यांना लागेल, पुन्हा त्यांच्यावर कारवाई होईल. म्हणून ते जर एक सोबत 6 जण गेले तर त्यांच्यावर पक्षांतरबंदीचा किंवा पक्षाची कुठलीही कारवाई होणार नाही. आणि जे काही अडचणी आपण मागच्या आमदारांना अपात्र करा, ते अपात्र होतील, एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हासुद्धा ते कसे अपात्र होतील हे सगळं बोललं जात होतं, तसं काहीही झालं नाही. म्हणूनच ऑपरेशन टायगर अंतर्गत जर एक सोबत 6 खासदार हे उद्धव ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले तर त्यांच्यावर कारवाई होणार नाही असं देखील सांगितलं जातंय. सध्या उद्धव ठाकरे यांच्यासोबत कोणते कोणते खासदार आहेत आपण त्यांची नावं पाहू. सगळ्यात पहिले खासदार आहेत ते म्हणजे अरविंद सावंत. अरविंद सावंत हे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. त्यानंतर नाव आहे अनिल देसाई यांचं. अनिल देसाई हे दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले खासदार आहेत. त्यानंतर नाव आहे संजय दीना पाटील यांचं. संजय दीना पाटील हे ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत. त्या नंबरला नाव आहे ते म्हणजे संजय जाधव यांचं. संजय जाधव हे परभणी लोकसभा मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत. त्यानंतर नाव आहे ओम राजे निंबाळकर यांचं. ओमराजे निंबाळकर हे धाराशिव लोकसभा मतदारसंघामधून निवडून आलेले खासदार आहेत. त्यानंतर नाव आहे भाऊसाहेब वाकचौरे यांचं. हे शिर्डी लोकसभा मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत. त्यानंतर नाव आहे राजाभाऊ वाजे यांचं. राजाभाऊ वाजे हे नाशिक लोकसभा मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत. आणि त्यानंतर नाव आहे संजय देशमुख यांचं. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामधून हे निवडून आलेले आहेत. आणि त्यानंतर नाव आहे नागेश पाटील आष्टीकर यांचं. हे हिंगोली लोकसभा मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत. जर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे यांच्यासोबत सध्या 9 खासदार आणि 20 आमदार आहेत. जर आपण विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंना जोरदार धक्का बसलेला आहे. त्यांचं जे निवडून येण्याचे आमदार किंवा खासदार होते यांची संख्या मात्र घटलेली आहे 2019पेक्षा किंवा त्या अगोदरच्या निवडणुकीपेक्षा. मग आता 2019 नंतर 2024ला तीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झाल्यामुळं 2029ला नेमकं काय होणार, उद्धव ठाकरे यांच्यासोबत किती खासदार किती आमदार राहणार असं देखील बोललं जात आहे. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे प्रवक्ते आणि फायर ब्रँड नेते sanjay raut यांनी मात्र या सगळ्या बातमीचं खंडन केलेलं आहे. असं काही होणार नाही, उद्धव ठाकरेंना आता एकही खासदार सोडून जाणार नाही अशी ठाम भूमिका sanjay raut यांनी सांगितलेली आहे. पण मात्र sanjay raut हे ज्या पद्धतीनं सांगतात त्याच्या मात्र उलट झालेलं चित्र आपल्याला राज्यामध्ये मागच्या काही पाहायला मिळालेलं आहे. पण मात्र इथून पुढं sanjay raut म्हणतील त्याच पद्धतीनं होईल की उद्धव ठाकरेंचे खासदार त्यांची साथ सोडतील. तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.